कसं बघते स्वतःला? Because तू एक लेक म्हणून आणि तुझ्याकडे आता एक लेक आहे.
हं.
सो आईकडून काय गोष्टी आहेत जे तिच्यामध्ये देण्याचे प्रयत्न करतेस?
हं. मला असं वाटतं की खूप गोष्टी आहेत ज्या मला तिला शिकवायच्या आहेत. माझी आई कशी आहे ना ते मी आधी सांगते. माझी आई ना अशी खूप जपणारी सगळ्यांना आणि सगळ्यांचं खूप प्रेमाने करणारी.
हं. हं.
मला आठवतं आमच्या घरी कुणीही आलं तरी खाल्ल्याशिवाय चहा, पाणी, नाश्ता असं ती पाठवत नाही.
हां.
सो तिची ती एक सवय आणि बऱ्याच गोष्टी माणसं जोडून ठेवण्याची, सगळ्यांना आपलेपणानं रिस्पेक्ट देण्याची ती माझ्या आईची सवय.
हं.
आणि मला असं वाटतं की माझ्या सासरची माझी जी दुसरी आई आहे तर तेही तसेच आहेत.
हं, हं. <chuckles>
सो मला असं वाटतं की ते दोन्हींचं कॉम्बिनेशन माझ्या मुलीत असायला हवं आणि पेशन्स थोडासा, कारण तो माझ्यात नाहीये.
हं. हं.
सो मला वाटतं तो माझ्या सासूबाईंमध्ये आहे, सो तो तिच्यात आला पाहिजे आपसूक.
<laughs>
सो ह्या 2-3 गोष्टींचं कॉम्बिनेशन आणि स्ट्रॉंग असावी माझी नुरवी असं मला वाटतं. तिचे निर्णय ती घेणारी, खंबीर, परखड मतं असणारी अशी माझी नुरवी असावी.
हं.
कुणाचं दडपण घेऊन हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, मग आपण असंच जगलं पाहिजे अशी ती नसावी अशी माझी इच्छा आहे.
नसतात.
सो बघूयात ती कसं करते पुढे.
येईल. तिच्या तिच्या कलेने ती मोठी होईलच, असणारच आहे.
हां.
सो बघतोय तिचा मुक्त विहार सुरू आहे आणि तो तसाच राहू दे.
हो. हो. <laughs>